संगीत नाटक ही अधिक कौशल्याची कला आहे, कारण त्यामध्ये अभिनय, संगीत, संवाद आणि सूर तालाचं भान ठेवावं लागतं, असं प्रतिपादन इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं होणाऱ्या संगीत नाट्य स्पर्धेतील अंतिम फेरीच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात 10 फेब्रुवारीपर्यंत दररोज सायंकाळी 7 वाजता संगीत नाटकाचे प्रयोग सादर होणार आहेत. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात संगीत नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत महाराष्ट्र आणि गोव्यातील नामवंत संघ सहभागी झालेत. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे प्रतिनिधी गणेश अडसूळ, नाट्य परिषदेचे डॉक्टर SP मर्दा यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. प्रत्येकानं एखादी तरी कला जोपासावी, त्यातून जीवनाचा खरा आनंद मिळतो, असं डॉक्टर SP मर्दा यांनी सांगितलं. तर आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी संगीत नाटक ही महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा असल्याचं नमूद केलं. यावेळी मंगला आपटे, दीपक कलढोणे, राजेंद्र फडते, संजय जोशी, वसंत दातार, संजय होगाडे उपस्थित होते. दरम्यान स्पर्धेच्या पहिल्या दिवशी गोव्याच्या श्री दाडोबा क्रिएशन या संस्थेनं वसंत कानेटकर लिखित आणि अनिल असोलकर दिग्दर्शित संगीत कधीतरी कुठेतरी हे नाटक चांगल्या प्रकारे सादर केलं. या नाटकात संगीत, गायन, अभिनय या गोष्टी चांगल्या जमल्या होत्या.